मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने जाणून घेणार आहोत, श्रवण करणार आहोत लिंगपुराण. तर मित्रांनो, आपण काही बरंच काही काल ऐकलं चंचुलाची कथा वगैरे, तीन भाग आपले लिंगपुराणाचे आलेले आहेत. तर आता हा आजचा चौथा भाग येणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांना शेअर करा, व्हॉट्सॲपवर, ग्रुपवर, इंस्टाग्रामवर दहा दहा जणांना पण शेअर केला तरीसुद्धा चालेल. Shalini Bhakti Sagar कथावर दुर्गापुराण चालू आहे, तर तुम्ही दुर्गापुराण पण Shalini Bhakti Sagar कथा हे चॅनल माझंच आहे, तर तुम्ही तिकडे पण दुर्गापुराण ऐकू शकतो. आज आपण शिवपुराणाच्या श्रवणाने काय लाभ होतो, श्रवणविधी याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर दुर्गा अष्टमीच्या दिवशी जर आपण शिवपुराणाचं आणि ह्या लिंगपुराणाचा जर आपण श्रवण केलं तर आपल्याला कोणते फळाची प्राप्ती होते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी जर आपण असे काही श्रवण वगैरे केले, कथा श्रवण केला तरी आपले पापाचे क्षालन होते असे शिवाने सांगितले. दुर्गा अष्टमीच्या दिवशी बेलाच्या झाडाखाली पार्थिव शिवलिंग बनवायची आणि एक लांब वातीचा दिवा लावायचा आणि खिरीचे नैवेद्य द्यायचे. याच्याने अन्नपूर्णा माता आपल्यावर प्रसन्न होते आणि धनधान्याने भंडार भरलेले राहते. दुर्गा अष्टमीच्या दिवशी शिवलिंग बनवून एक धतुरा नक्की चढवायचा. संध्याकाळी साडेपाच वाजता प्रदोष कालामध्ये तुम्हाला तो धतुरा चढवायचा. आपल्या जीवनातील सर्व काटे दूर होतील. या दिवशी आपण दुर्गा अष्टमीच्या दिवशी जर घरात आपल्या कापूर आणि लोंग जाळले तरीसुद्धा निगेटिव्ह ऊर्जा दूर होते आणि पॉझिटिव्ह ऊर्जा प्रवेश होतो. आता वैशाख महिना सुरू होईल, तर वैशाख महिन्यात आपल्याला आपल्या मटक्याचं पाणी शिवलिंगावर अर्पण करायचं. जर तुम्हाला मंदिरात जाणे शक्य नसणार तर आपल्या घराच्या लिंग शिवलिंग तामणात घेऊन त्याच्यावर ओम नमः शिवाय नाही तर बारा ज्योतिर्लिंगांचं स्मरण अर्चन करायचं. श्री सौराष्ट्र सोमनाथांचं, श्री शैले मल्लिकार्जुन, उज्जैनियम महाकाल ओंकार ममलेश्वरम परल्यम वैद्यनाथांचं, डाकिनियम भीमशंकरम सेतबंदे तु रामेश्वरम नागश्वम दारुकावने वाराणसी विश्वेश्वम त्र्यंबकम गौतमी तट हिमालय तु केदार घृष्णेश्वर शिवालय एतानि ज्योतिर्लिंगानि सायं प्राप्त पठेत नर सप्तजन्म कृतं पाप स्मरण विनयशती. असं सुद्धा बोललं आपण तरी सुद्धा आपल्याला बारा ज्योतिर्लिंगांमध्ये स्नान तीर्थ केल्याचे पुण्यफळाची प्राप्ती होईल. या दिवशी आपण दुर्गा अष्टमीच्या दिवशी जेवढे आपण पूजा अर्चना केली तेवढी कमी आहे. तर आज आपण शिवपुराणाचा लिंगपुराणाचा श्रवणविधी जाणणार आहोत. काल बऱ्याच काही कमेंट्स आल्या तुमच्या छान छान, तर मित्रांनो अशाच कमेंट्स करत राहा. एका जणाने तर असं सांगितलं की तुमचा आवाज, तुमचा व्हिडिओ जोपर्यंत ऐकत नाही तोपर्यंत आमचं मन लागत नाही. एका जणाची तर अशी कमेंट्स आली होती की ताई आम्ही फॅक्टरीमध्ये तुमचा व्हिडिओ लावून दिला आहे पण अगरबत्ती आमच्या जवळ नाही, तर नाही अगरबत्ती लावली तर चालेल का? बिलकुल चालेल. तुम्ही जिथं व्हिडिओ ऐकणार, जिथं ज्या ठिकाणी जिथे दोन शब्द आपल्याला शिवपुराणाचे श्रवण करण्याचे मिळाले तरी पण आपल्याला आपले सर्व पापे जळून भस्म होतात असे स्वतः शिवाने सांगितले. शिवाला कपट चपट दिखावा बिलकुल चालत नाही. शिवाला साधी भोळी भक्ती चालते. तुमचा आत्मविश्वास, तुमचा भाव, कोणत्या भावनेने तुम्ही शिवाची पूजा करता आहे ते महत्त्वाचं आहे. आपण ज्यावेळेस पूजा करतो तर शिव आपल्या हृदयामध्ये आपला भाव प्रकट करतात ते आपण तशी पूजा करतात. आपण कोणत्या अगोदर आपण तांदूळ टाकले का नंतर पाणी टाकले त्याला काही अर्थ नाही. आपण कोणत्या भावनेने शिवाची पूजा करता याला महत्त्व आहे. म्हणून तुम्ही कुठेही बसलेले राहिले तरी पण ह्या व्हिडिओ तुम्ही श्रवण केला तरी सुद्धा चालेल. एकाने तर सांगितलं की ताई मी बसमध्ये बसली मग ऐकलं तर चालेल का? बिलकुल चालेल, का नाही चालणार, बलकी संरक्षण होईल. जिथे आपण शिवाचे नामस्मरण करतोय, आपल्या आत्म्याला पवित्र करतोय, आपल्या कानांना तृप्त करतोय, आपले पापा पापे सर्व जळून भस्म होत आहे, आपल्याला शिवलोकाची प्राप्ती होते आणि आपल्याला यमदूत हात लावणार नाही, आपल्याला शिवाचे दूतच हात लावतील असे स्वतः शिवाने सांगितलेले आहे. म्हणून तुम्ही व्हिडिओ कुठे पण लावा, कुठे पण ऐका, दोन शब्द कुठे पण ऐकले तरी सुद्धा आपल्याला शिवलोकाचीच प्राप्ती होईल. का आपल्या ज्या त्रिपुंडी भस्म जर आपण लावले, आपल्या क्रप कपाळी त्रिपुंडी असे तीन भस्म लावायचे म्हणजे आपले जे भाग्य उलटे असेल ते सीधे होईल. त्रिपुंडी भस्म, मुखामध्ये ओम नमः शिवाय आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष. रुद्राक्ष जेवढा छोटा राहिला तेवढा चांगला, कारण की काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई तुमच्या गळ्यातला रुद्राक्ष कसा आहे ते आम्हाला दाखवा. तर जेवढा छोटा रुद्राक्ष राहिला तेवढा चांगला राहतो. आता या रुद्राक्षाला मला कमीत कमी पंधरा वर्ष झालेले आहे. तर रुद्राक्ष जेव्हापासून मी घातलेला आहे तर तेव्हापासून आजारी नाही, काही नाही, काहीच नाही, एक गोळीसुद्धा लागत नाही मला भगवंताच्या कृपेने. कारण की हा आपल्या हृदयाला टच राहतो, आपल्या हृदयाला आपल्या शरीराला हा जो प जसा टच राहतो तर आपल्याला सर्व रोग नाहीसे होतात, आपल्याला बुद्धी चांगली येते, आपल्याला आळस कोणत्याही कामात येत नाही, साक्षात शिवाचा आशीर्वाद राहतो. म्हणून गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये ओम नमः शिवाय आणि त्रिपुंडी भस्म जो कोणी धारण करतो तो साक्षात शिव आपल्याला त्यांच्या जवळच पाहतो आणि शिवजी आपल्या जवळ आहेत असे आपल्याला वाटते. म्हणून गळ्यामध्ये रुद्राक्ष, मुखामध्ये ओम नमः शिवाय, त्रिपुंडी भस्म नक्की धारण करा. मुलं पेपरला जाताय, कुठे बाहेर जाताय, इंटरव्ह्यूला इंटरव्ह्यूला जाताय तरी पण तुम्ही एक प्लेटमध्ये दोन अगरबत्ती लावून द्या, व्हिडिओ लावून द्या आणि ती रक्षा प्लेटमध्ये जमा करा. काही शुभ कामाला जाताय, ऐनवेळीत जाताय, ती रक्षा आपल्या कपाळी लावायची, खिशामध्ये ठेवून द्यायची, ओम नमः शिवाय, आणि ते काम तुमचं पूर्णच होईल असे शिवाला प्रार्थना करायची आणि उजवा पाय घराच्या बाहेर टाकायचा, तुमचे काम नक्की पूर्ण होईल अशी मला शंभर टक्के आशा आहे आणि गॅरंटी आहे. कारण आपली श्रद्धा आणि विश्वास खरोखर महत्त्वाचं राहतं. आपण कोणत्या भावनेने पूजा केली, आपण कोणत्या भावनेने ती रक्षा आपल्या खिशात ठेवून जातोय तर आपले काम पॉझिटिव्हच होईल, घरात निगेटिव्ह ऊर्जा कधीच राहणार नाही. म्हणून आपण त्रिपुंडी भस्म, मुखामध्ये ओम नमः शिवाय आणि गळ्यामध्ये रुद्राक्ष, काही जणांच्या कमेंट्स आल्या होत्या की ताई मग आता गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे तर नॉनव्हेज खाल्लं तर चालेल का? चालेल का? नाही, गळ्यामध्ये रुद्राक्ष आहे आणि नॉनव्हेज खाल्लं तर चालणार नाही, कारण रुद्राक्ष हा अति पवित्र राहतो, साक्षात शिव आहे. म्हणून गळ्यामध्ये रुद्राक्ष असताना तुम्ही नॉनव्हेज खाऊ शकत नाही. तुम्हाला रुद्राक्ष काढून साईडला ठेवायचं आहे, तुमच्या लॉकरमध्ये, डब्यामध्ये, जिथे तुमची काही सेपरेट जागा असेल चांगल्या ठिकाणी, नाही तर देव्हाऱ्यात ड्रॉज असेल, डबा असेल, वात्यांच्या सुका लांब वाती, सुक्या घीचं नाही सुका वातींचं, जिथे पण तुमचं काही सेपरेट असेल तुम्ही अशा ठिकाणी ठेवून द्या आणि मग तुम्ही नॉनव्हेज काय खायचं आहे तुम्हाला खाऊ शकता. पण गळ्यामध्ये तुम्ही रुद्राक्ष धारण केलेला आहे तर तुम्ही तोपर्यंत नॉनव्हेज खाऊ शकत नाही. रुद्राक्ष हा लहान मुलापासून, डिलेवरी बाईपासून, जो डिलेवरी होते ती बाई, लहान मूलपासून, एक दिवसाच्या मूलपासून तर म्हातारे शंभर वर्षाचे राहिले तोपर्यंत प्रत्येक हरेक व्यक्ती रुद्राक्ष घालू शकतो. काही जणांच्या कमेंट्स आलेल्या आलेल्या होत्या की ताई मग आम्ही तर तुळशीची माळा घातलेली आहे, मग तुळशीच्या माळेसोबत रुद्राक्ष घातलं तर चालेल का? बिलकुल चालेल, कारण की शिवजी हे सतत रामजीचं ध्यान करत असतात आणि आराध्य दैवत शिवाचे रामजी आहेत, म्हणून दोघे एक दुसऱ्याचे दैवत आहेत, इष्ट देवता आहेत, एकमेकांची पूजा करता. म्हणून तुम्ही तुळशीच्या माळेमध्ये रुद्राक्ष घालू शकता. रुद्राक्ष माळ्यामध्ये तुळशीचे जर तुमचा मणी असेल तो पण तुम्ही घालू शकता, काही हरकत नाहीये. तर अशा तुमच्या काही बरेच कमेंट्स होत्या, तर त्यांच्या ह्या प्रश्नांची उत्तरं दिली आणि बरेच बरेच खूप काही कमेंट्स आल्या, तर धन्यवाद, thanks. असेच कमेंट्स करत राहा, माझा आत्मविश्वास वाढवत राहा. Shalini Bhakti Sagar कथा आहे चॅनल पण माझंच आहे, तुम्ही त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला त्याच्या दुर्गा पुराणाच्या बी छान छान गोष्टी तुम्हाला मिळतील. तर आता अक्षय तृतीया पण जवळ येत आहे, तर पितरांसाठी तुम्ही दान धर्म करा, पानपोई जिथं असेल तिथं मटका दान करा, छत्री दान करा, कंबल दान करा, आपण नवी स्वतः वस्त्र करा आणि तर्पण करा, काळी तीळ टाकून पितरांना मोक्ष द्या. अक्षय तृतीयाच्या दिवशी शुक्रवार येत आहे शायद, अक्षय तृतीयेच्या दिवशी शुक्रवार येत आहे अक्षय तृतीयेच्या दिवशी, तर तुम्ही शुक्रवारमुळे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. माता लक्ष्मीचा, माता लक्ष्मी हा म्हणजे लक्ष्मीचाच दिवस आहे आणि विष्णू आणि लक्ष्मीची या दिवशी तुम्हाला जास्त विष्णू आणि लक्ष्मी यांची जास्त सेवा करायची. या दिवशी विष्णू सहस्रनाम, श्री सूक्त, पितरांची सेवा करायची, तर्पण करायचं आहे, स्नान दप स्नान जप तप हवन या दिवशी अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. जो कोणी अक्षय तृतीला जे काही काम करणार ते अक्षय तृतीची प्राप्ती होते. सातूचं भोग द्या, मा शिव मंदिरात जाऊन जो कोणी सातूचं सत्तूचं भोग देईल त्याला पण म्हणजे पूर्ण अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. तर मी त्या सोळा तारखेला कलश यात्रा होती, तुम्हाला सर्वांना माहिती माझ्याकडे, तर गणपतीची मूर्ती पण मी दाखवली होती, कलश यात्रेचं तुम्हाला दाखवलेला आहे माझा व्हिडिओ. तर मी त्या अक्षय तृतीयासाठी म्हणजे एवढा छोटाच आहे तो गणपती, तर मग मी त्यांच्यासाठी चांदीचा मुकुट बनवला आहे गणपतीसाठी आणि तो मुकुट मी कालच ऑर्डर दिली, मुकुट चांदीचा, तो मुकुट मी आता गणपतीजींना अक्षय तृतीयाच्या दिवशी त्यांच्या म्हणजे मुकुट त्यांच्या डोक्यावर लावणार आहे ब्राह्मणाला सांगून त्यांची पूजा वगैरे करून. कारण अक्षय तृतीयाच्या दिवशी जर आपण जे पण काही काम केलं ते अक्षय पुण्याची प्राप्ती होते. म्हणून माझी इच्छा झाली की आपण आपल्या घरून जो गणपती शिव मंदिरात गणपती नव्हता तर तिथं गणपतीची मूर्ती बसवलेली आहे. छान असं देवघर वगैरे केलं, गणपतीचं कपाट काचचं केलं आणि मूर्तीला स्थापना वगैरे केली. पाच ब्राह्मणांना बोलून मोठी पूजा केली, विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. आता त्या गणपतीत फक्त जानवे वगैरे, मूर्ती छान आहे, राजस्थानहून आणलेली आहे. टाईम भेटला तर मी तुम्हाला दाखवेल ती मूर्ती. तर त्या ग गणपतीसाठी मुकुट केला चांदीचा. तर तुम्ही तुम्हाला जर काही असं वाटलं तर काही गण तुमच्या जवळच्या आसपास मंदिरात तुम्ही काही दानधर्म करू शकता. झाडूचं दान द्या या दिवशी. या दिवशी जेवढं दान धर्म करणार तेवढं आपल्याला अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. जे पण तुम्ही काही काम करणार ते डबल फळ देईल. म्हणून अक्षय तृतीयाला खूप काही महत्त्व आहे. तर असे उपायसुद्धा तुम्ही त्या दिवशी करा. आणि काय म्हणतात, नदी तालाब या ठिकाणी तुम्ही एक दिवा लावा, बेलाच्या झाडाखाली एक दिवा लावा, अक्षय पुण्याची प्राप्ती होईल. या दिवशी तुम्ही जेवढं काही करेल, कावळ्यांना सुद्धा तुम्ही पोळी द्या, कावळ्यांना खाऊ घाला, तेवढं पित्रे शांत होतील. आणि आपले जे घरात कोणी चिडचिड करत असेल तर ते चिडचिड करणार नाही. तर अक्षय तृतीयाच्या सुद्धा तुम्हाला थोड्याशा सेवा सांगून दिलेली आहे. तर आता शिव पुराणाचा आणि श्रवणाचा विधी काय आहे? श्री गणेशाय नमो नमः. शौनक ऋषी सुतांना म्हणाले, हे महामुनी, तुम्ही श्रेष्ठ शिवभक्त आहात, महाप्रज्ञावान व्यासशिष्य आहात. तुमचे सगुण कौतुकास्पद आहे. तुम्ही महान उपदेशक आहात. गुरुतुल्य अशा तुम्हाला नमस्कार असो. तुमच्या मुखातून शिवपुराण आणि लिंगपुराण ऐकुले मिळाले याच्यासाठी आमच्यासाठी फार मोठी पुण्यपर्वणी आहे. कथा श्रवणाचे संपूर्ण उत्तम फल आम्हा श्रोत्यांना प्राप्त व्हावे म्हणून लिंगपुराणाचे श्रवण कसे करावे याविषयी काही कृपा करून मार्गदर्शन करा. त्यावेळेस सूत म्हणाले, शौनकजी, तुमच्या मनात शिवकथेचे श्रवण करण्याबद्दल असलेली आस्था पाहून मला फार समाधान वाटत आहे. शिवलीलांचे श्रवण करणे आणि शिवाची सेवा आराधना करणे ज्याच्या पर जन्मी काही खूप जन्माचं पदरी पुण्य असतं त्यालाच या शिवाच्या कथा ऐकायला मिळतो. सहजासहजी या कथा कोणालाच ऐकायला मिळत नाही. अशा या कथांची आराधना करणं खूप भाग्यवान लोक आहेत त्यालाच मिळतं. ओम नमः शिवाय जो कोणी खूप भाग्यवान आहे तोच जप करू शकतो. ती विधिपूर्वक जर झाली पाहिजे तर असे विनम्र सांगणे आहे. आता मी तुम्हाला शिवपुराणाचे श्रवण कसे करावे, तत्पूर्वी काय व्यवस्था करावी याविषयी सविस्तर सांगते. प्रथम विद्वान ज्योतिष ब्राह्मणाला पाचारण करावे, याचा यथोचित आदर सत्कार करावा, त्याला द्रव्य वस्त्रादिक दान देऊन संतुष्ट करावे, आपले मनोगत सांगावे, त्याच्याकडे ग्रंथ वाचनासाठी उत्तम मुहूर्त जाणून घ्यावा, सत्कर्माचा संदेश सर्व लोकांना कळवण्याची व्यवस्था करावी आणि जे भगवत भक्त आहेत ते स्वतःचे कल्याण इच्छिता सर्वांना अवश्य बोलून घ्यावे. परिसरात जे जे शिवभक्त आहेत जे शिवकथाचे कीर्तन आणि श्रवण करण्यात उत्सुक असतात त्यांना ही सूचना द्यावी. त्या सर्वांना आदराने निमंत्रित करावा, त्यांचा सत्कार करावा. शिवालय, देवालय, तीर्थस्थान, अरण्य, घर ही सर्व स्थाने ग्रंथ श्रवण पठणाच्या दृष्टीने योग्य मानली जातात. तेथे स्वच्छता करावी, विस्तृत मंडप उभा करावा, केळीचा खांब लावावा, पताका फुलांच्या माळा रंगाव्या, रंगमाला अशा विभिन्न सामग्रीने सुशोभित कराव्या. त्यांच्या चारी कोपऱ्यांमध्ये ध्वज लावावे. भगवान शंकरासाठी एक उच्च आसन तयार करावे. त्यासाठी त्यांची सुंदर मूर्ती किंवा चित्र ठेवावे. कथा निरूपण करण्याची वक्त्यासाठी सुखदायक मृद आसन घालावे. वक्त्याला नाना प्रश्न करू नये. श्रोत्यांसाठी सतरिंज आदी बैठक व्यवस्था करावी. येथे एक महत्त्वाची सूचना करावी. जगात कोणी जन्माने गुरु होतो आणि कोणी सद्गुरूंनी सद्गुणांनी गुरु होतो. त्या गुरुचे प्रकार वेगवेगळे असतात. कथाकारांचे बी प्रकार वेगवेगळे असतात. जे तुम्हाला कथा वाचक करतात त्यांचा मान सन्मान करावा आणि त्यांच्या अवस्थाही वेगवेगळ्या असतात. सर्वांमध्ये पुराणांचा ज्ञाता असलेला विद्वान परमगुरु मानला जातो. पुराणवेता हा नेहमी सुचुरभूत, दक्ष, शांत, ईर्ष्या नसलेला, साधुवृत्तीचा, दयाळू, प्रवचन कुशल असावा. पुराणातील पुण्यकथाचे निरूपण करण्यासाठी असे विद्वान योग्य असतात. त्यांची निंदा, विद्वानांची आणि कथाकाराची निंदा कधी करू नये. त्याच्याविषयी आदर बाळगावा. अहंकाराने केलेले श्रवण निष्फळ ठरते. म्हणून सद्भावनेने श्रवण करावे, कीर्तन करावे. भगवान शंकर स्वतःच्या लीला ऐकण्यासाठी मंडपात सूक्ष्म रूपाने हजर राहतात. भगवान शंकर ज्या वेळेस कुठेही भगवान शंकराच्या ज्या कथा चालू असतात ते सूक्ष्म स्वरूपाने ते हजर असतात. ते आपल्याकडे कौतुकाने पाहत असतात अशी धारणा ठेवावी. त्यामुळे भावभक्ती वृद्धिगत होऊन श्रवणाचा विधी आस्था ठेवावी. असे केल्याने गोडी निर्माण होते. वक्त्यानेही ठेवावी आणि श्रोत्यानेही ठेवावी. त्यामुळे भावभक्ती वृद्धिगत होऊन श्रवणाविषयी आस्था वाढते, गोडी निर्माण होते. वक्त्यानेही श्रोत्यांचा आनंद होईल अशा प्रकारे संयमक उपयुक्त असलेले काही काही टॉपिक सांगावे. एक प्रहर म्हणजे तीन तास आणि साडेतीन साडेसात घटका म्हणजे मध्यमकाळी दोन घटका. कथन वाचन थांबावे म्हणजे उपस्थितांना थोडी विश्रांती भेटेल आणि ऐकायला पण त्यांना चांगलं वाटेल. मलमूत्रादी विसर्जन करून सोयीचे होते. शिवपुराणाचे श्रवण करणे हे एक व्रतच आहे. हे व्रताचे इष्ट फल मिळावे म्हणून श्रोत्यांनी कथेस आरंभ होण्यापूर्वी एक दिवस आधी तसा संकल्प करावा. व्रतस्थ राहावे, ब्रह्मचर्याचे पालन करावे. वक्त्यानेही शौरकर्म घ्यावे. कथा आरंभदिनी श्रोत्यांनी प्रांतसमयी लवकर उठावे. आपली प्रतापीची सर्व नित्यकर्मे थोडक्यात उरकावी. मंडपात वेळेनंतर उपस्थित राहावे. आयोजकाचे वक्त्याजवळ त्याचे साह्य आणखी एक विद्वान व्यक्ती बस बसावे आणि श्रोत्यांच्या शंकाचे निवारण निवारण करास सांगावे. कथा संकल्पित कार्य पूर्ण व्हावे म्हणून.
कथा निरूपणापूर्वी या सत्कार्यात कोणत्याही प्रकारच्या विघ्न येऊ नये म्हणून सर्वप्रथम गणपतीची पूजा करावी. कथा सुरुवात होण्याच्या आधी गणपतीचे नामस्मरण, संकल्पित कार्य पूर्ण व्हावे अशी विनंती करावी. त्यानंतर भगवान शंकराची आणि शिवपुराण, लिंगपुराण, जे पुराण असेल, दुर्गा पुराण तुमच्याजवळ, त्या पुराणाची पूजा करावी. श्रोता अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यग्र असतात. काम क्रोधादी षडविकारांनी युक्त असतो. स्त्रियांमध्ये आसक्ती असतो, नास्तिक असतो, विरोधी वर्तन करणारा असतो. त्याला या धर्म कार्यापासून काहीच पुण्य लाभ करता येत नाही. त्या सर्वांना उत्तम फलदायी होतो. जो श्रोता श्रद्धा भक्तीने युक्त अशा दुसऱ्यांच्या कर्माच्या आणि मूलमापन करीत नाही, सदाचाराने राहतो, पवित्र धारणा ठेवतो, मौन पाळतो, उद्देश शून्य असतो, त्याला शिवपुराणाच्या श्रवणाने अगणित पुण्य लाभ होतो. शिवकृपेने त्याचे परम कल्याणच होते. सूत शौनकांना म्हणाले, मुनिवर्य, शिवपुराणाच्या श्रद्धेने श्रवण करणे हे एक व्रत आहे असे मी तुम्हाला आधीच सांगितले आहे. हे व्रत घेणाऱ्या मनुष्यासाठी काही नियम आवश्यक आहेत, ते लक्षपूर्वक ऐका. हे श्रेष्ठ आणि पुण्यमयी कथेचे नियमपूर्वक श्रवण केल्याने विघ्नबाधा न येता उत्तम फलाची प्राप्ती होते. दीक्षारहित मनुष्याला कथा ऐकण्याचा अधिकार नाही. दीक्षा घेणे याचा अर्थ संकल्प करणे. संकल्पाने व्रतचरणात दृढता यावी. स्वीकारले व्रत आपल्याकडून पूर्ण झालेच पाहिजे अशी होण्यापूर्वी वक्त्याकडून श्रवणाची दिशा घ्यावी. जे नियमपूर्वक कथा ऐकणार आहेत त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन करावे. भूमीवर शयन करावे. कथा समाप्त झाल्यावर अन्नग्रहण करावे. पत्रे पत्र पत्रावळीवर जेवण करावे. त्यांच्या अंगी पदार्थ ज्यांच्या अंगी सामर्थ्य आहे त्यांनी पुराण समाप्त होईपर्यंत उपास करावा. सायंकाळी हवशनाचे भोजन करावे. चमचमीत पदार्थ, करपलेले पदार्थ, शिळे अन्न, मसाले, शिळे शिळे अन्न, मसालेदार डाळ, मसूर, गाजर, वालपापडीच्या आणि घेवड्याच्या शेंगा खाऊ नयेत. मांसाहार करू नये. मा मादक वस्तूंचे सेवन करू नये. भोजनामध्ये कांदा, लसण, हिंग यांचा समावेश करू नये. कथाव्रती पुरुषाने कामक्रोधादी विकारांपासून दूर राहावे. ब्राह्मणाची, साधू संतांची, पतिव्रता स्त्रियांची निंदा करू नये. त्याने सुचिर्भूत राहावे. सत्य बोलावे, मौन पाळावे, स्वभावाने सरळ असावे. दया, विनय, औदार्य असा सद्गुणाचा अंगीकार करावा. लिंगपुराणातील कथाचे नित्यपूर्वक श्रद्धेने श्रवण केल्याचे सकाम मनुष्याचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात. निष्काम मनुष्याला मोक्ष मिळतो. कथाच्या पुण्यप्रभावाने मनुष्याचे मोठे मोठे कल्याण होते. म्हणून दारिद्र्य, भाग्यहीन, दुष्ट, पापी, रोगी, संतानरहित अशा सर्व स्त्री पुरुषांनी स्वहितार्थ कथेचे श्रवण करावे. हे महर्षी, अशा प्रकारच्या लिंगपुराणाच्या श्रवण पठनरूपी योग्योत्सव पूर्ण झाल्यावर श्रोते आणि वक्ता सर्वांनी भगवान शंकराची भावभक्तीने पूजा करावी. पुराण ग्रंथाचे पूजन करावे. वक्त्याचीही पूजा करावी. वक्त्याला नाना प्रश्न कधीही करू नये आणि आलेल्या पंडितांचा यथोचित सत्कार करावा. ग्रंथ ठेवण्यासाठी रेशमाचे नवीन वस्त्र आणावे. कथा ऐकण्यासाठी आलेल्या ब्राह्मणांना द्रव्य, धान्यादिक वस्तू, दान दक्षिणा कथाकाराला द्यावी. नित्य गायनादी कार्यक्रमाचे आयोजन करावे. शंकराची भजने, भक्तिगीते म्हणावी. श्रोता विरक्त असेल त्याने कथा समाप्ती झाल्यावर गीता पाठ करावा.
गृहस्थाने श्रमकर्माच्या शांतीसाठी होम करावा आणि त्यानंतर रुद्रसहितील श्लोक, गायत्री मंत्र, शिवपंचाक्षरी मंत्र, ज्या घरात ओम नमः शिवाय या मंत्राचा जप होतो एकशे आठ वेळा सकाळ संध्याकाळ, त्याचे सर्व कार्य निरग्निपणे निर्विघ्नपणे पार पडतात आणि कोणत्याही कामाला अडथळा येत नाही. म्हणून आपल्या घरात ओम नमः शिवाय या मंत्राचा उच्चार करत राहायचा आणि या शुद्ध हविष्णेने हवन करावे. ज्यांना ओम करण्याचे सामर्थ्य नाही त्यांनी ब्राह्मणाला हवनासाठी आहुतीयोग्य वस्त्रदान करावे. तेही शक्य नसेल तर शिवसहस्रनामाचे भक्तिपूर्वक श्रवण पठण करावे. या कथा श्रवणरूपी व्रताची सांगता करण्यासाठी अकरा ब्राह्मणांना बोलवून त्यांची पूजा करावी. त्यांना उत्तम पंचपक्वानांचे भोजन द्यावे. मदमिश्रित खीर खायला द्यावी. यथाशक्ती द्रव्य दक्षिणा देऊन त्यांना संतुष्ट करावे. त्यांची आर्थिक परिस्थिती उत्तम होईल. तीन तोळे सोन्याचे एक सुंदर सिंहासन बनवून घ्यावे. आचार्यांना पाचारण किंवा लिंगपुराण या ग्रंथाची सिंहासनावर स्थापना करावी. त्या ग्रंथाची आव्हानादी विविध उपचारांनी पूजा करावी. दक्षिणा समर्पित करावी. आचार्याचे गंधपुष्पादिकाने पूजन करावे. वस्त्र, आभूषण आणि त्यांचा जन सन्मान करावा. हा ग्रंथ त्यांना द्रव्य दक्षिणासह दान करावा. या ग्रंथदानाच्या पुण्यप्रभावाने भगवान शंकराच्या कृपाप्रसाद लाभून मनुष्य भवबंधनातून मुक्त होतो. अशा प्रकारे लिंगपुराणाचे विधिपूर्वक श्रवण करून त्यांची सांगता केल्याने संपूर्ण पुण्यफलाची प्राप्ती होते. शिवकृपेने भोग आणि मोक्ष या दोघांचा लाभ होतो. जो कोणी खूप भाग्यवान आहे त्यालाच हे शिवपुराणाच्या कथा ऐकायला मिळतात. आणि हे मुने, मी तुम्हाला संपूर्ण फल देणारे शिवपुराणाचे महात्म्य विस्ताराने सांगितले आहे. आता मी तुम्हाला काय इच्छितो आहे ते सांगा. तेव्हा हे लिंगपुराण समस्त पुराणांमध्ये सर्वात श्रेष्ठ आहे. भगवान शंकराचे वाङ्मय मूर्ती आहे. शिवजींना अत्यंत प्रिय असून भवरोगाचे निवारण करणारे. जो मनुष्य मनाने खूप सदैव शिवध्यान करतो, वाणीने शिवस्तुती करतो, डोळ्याने शिवलिंगाचे दर्शन घेतो, कानाने शिवलीलाचे श्रवण करतो, तो खरोखरच भाग्यवान आणि धन्य होय. त्याचे जीवन सफल होते. भवसागरातून सुखरूप तरून जातो आणि वैकुंठ लोकची आणि शिवलोकाची प्राप्ती होते. त्याचे इहलोकी कल्याण होते. त्याचे पितर नरकात पडले असतील तर त्या पितरांना मोक्षाची प्राप्ती होते आणि त्याचे परलोकी उत्तम गतीची प्राप्ती होते. भगवान शंकराच्या सचिदानंदमय स्वरूपाच्या किंचित स्पर्श होतात सर्व कष्टांचे निवारण होते. म्हणून रोज एक शिवलिंगावर एक तांब्या पाणी नक्की टाका आणि ते पाणी थोडंसं घेऊन आपल्या घरात शिंपडावे, प्राशन करावे. त्याचे महात्म्य खूप थोर आहे. असे अनंतांना विश्वांतांना अंतर्भाव व्यापून आहे. आनंद गणस्वरूप शिवप्रभूच्या पावनचरणी मी सदैव नतमस्तक आहे. तर मित्रांनो, अशी ही कथा होती लिंगपुराणाची की लिंगपुराण श्रवणाने कोणता विधी करावा, कोणत्या मंत्राचा जप करावा आणि शिवपुराण आणि लिंगपुराण श्रवणाने आपल्याला काय लाभ मिळतो. तर मित्रांनो, मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकता आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि जय श्री महाकाल सुद्धा करा, जय माता दी करा. तिकडे दुर्गा पुराण चालू आहे, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. जय श्री महाकाल.